Rahaupdatenews.
Hotel दयानंदजवळ असलेल्या पुलाचे काम सुरू असल्याने वाहतूक छोट्या पुलावरून व तिरंगा पूल दत्तवाडी अशी वळवण्यात आली आहे. मात्र वाहतुकीची कोंडी होत असल्याने नागरिक हैराण झाले आहे. संभाजीनगर कन्नडकडून येणारी व धुळे मालेगावकडून जाणारी छोटी वाहने आधी हॉटेल दयानंद जवळ असलेल्या पुलावरून वापरत होती. ही वाहने पुलाचे काम सुरू आहे म्हणून ही ट्रॅफिक पोलिसांनी शहराबाहेरून जाणाऱ्या बायपास मार्गी वळवली तर शहरात वाहतुकीची कोंडी होणार नाही. हे वाहन चालक खडकी बायपासवर असलेल्या टोल धाकाने शहरातून वाहने नेत असल्याने ट्रॅफिक जास्त जाम होत आहे. बाहेरगावची वाहने बायपासवरील टी पॉईंटवरून वाहन चालकांना जाण्यास पोलिसांनी सक्ती केली पाहिजे, जेणेकरून शहरात ट्रॅफिक जाम होणार नाही, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.